नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरणार नाही तर त्यांना नेमके किती पैसे मिळणार आहेत का मिळणार नाही, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या योजनेचा फायदा मिळेल किंवा नाही तर याबद्दलची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी आपण 3 जुलैचा GR बघूया. मित्रांनो, अगोदरचा GR जो आलेला होता मेन GR, त्यानंतर मित्रांनो काल रात्रीला एक GR आलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीचा. बघा, या ठिकाणी 3 जुलै 2024 चा GR आहे आणि या GR मध्ये स्पष्ट केलेलं आहे की ज्या महिला 15 जुलैपर्यंत फॉर्म भरणार नाही तर त्यांना पैसे मिळणार की नाही, तर या संदर्भातली संपूर्ण माहिती या GR मध्ये देण्यात आलेली आहे. तर बघूया मित्रांनो, ती माहिती नेमकी काय आहे. तर या GR च्या खाली जायचं करून खाली गेल्यानंतर पेज नंबर 5 वर या संदर्भातली महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी की सदर योजनेत आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. म्हणजे होऊ शकते की जर 15 जुलैपर्यंत तुम्हाला अर्ज करता आला नाही तरी पण आता त्याची डेट वाढलेली आहे आणि 2 महिन्याचा अवधी दिलेला आहे. त्यानुसार 31 ऑगस्ट 2024 पर्यंत आपल्याला या योजनेसाठी ऑनलाईन अप्लाय करता येईल, म्हणजे या योजनेचा लाभ घेता येईल. परंतु ज्या महिला 15 जुलैपर्यंत या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही तर त्यासाठी नेमके त्यांना किती पैसे मिळणार किंवा पैसे मिळणार नाही याची तरतूद पुढे देण्यात आलेली आहे. बघा, तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दर महिना रुपये 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो, जरी आपण 31 ऑगस्ट पर्यंत अप्लाय केलेला असेल तरी पण आपले जे काही बेनिफिट्स आहे, म्हणजे या योजनेसाठी ज्या महिलांनी उशिरा सुद्धा अप्लाय केला असेल या योजनेसाठी त्यांना 1 जुलै पासूनचे बेनिफिट्स मिळणार आहे. म्हणजे जुलै महिन्याचे 1500 रुपये तर ऑलरेडी त्यांना मिळणारच आहे आणि ऑगस्टचे पण मिळतील, म्हणजे एकंदरीत 3000 रुपये मिळणार आहे या ठिकाणी. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे 15 जुलैपर्यंत फॉर्म भरणाऱ्या महिलांना तर जुलैचा हप्ता 1500 रुपये मिळणारच आहे. त्याचबरोबर ज्या महिलांचा 15 जुलैपर्यंत फॉर्म भरणे झाले नाही अशा महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत जरी अप्लाय केला असेल तरी त्यांना 1 जुलैपासून म्हणजे जुलैचा हप्ता सुद्धा मिळणार आहे आणि ऑगस्टचा हप्ता सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे एकंदरीत ही रक्कम 3000 रुपये मिळणार आहे असं या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे तर त्याला सुद्धा जॉईन व्हा, म्हणजे अशा प्रकारचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो.